नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, मानसी ॲग्रो फार्म, तालुका जिल्हा अ, नंदुरबार, गाव शनिमांडळ. ही आपली एक जून दोन हजार चोवीसची लागवड. आज तेरा चौदा महिन्याची बाग आहे. पहिली हार्वेस्टिंग आपली आली ती साडेपाचव्याच महिन्याला आली. पहिला तोडा जो ते केला गेला तो फक्त अ, मोठ्या फळांमुळे आपण सात क्विंटल निघाला. आज दुसरा तोडा झाला, दुसरी हार्वेस्टिंग झाली, जवळजवळ एकशे दहा कॅरेट माल निघाला दुसऱ्याच हार्वेस्टिंगला. हा एवढा सगळा माल लागलेला आहे. अ, शेतकरी बांधवांची कमेंट होत्या, अ, विनंती होती की व्यापाऱ्यांसोबत व्हिडिओ बनवा की रिअल रेट काय चालू आहेत जागेवरनं. मार्केटचे जे चालू असतील ते असतील, पण अ, मार अ, जागेवरनं काय रेट भरणं चालू आहे. तर अ, आपले भाऊ अ, व्यापारी जे आहेत प्रॉपर साक्री ना, अ, तुमचं नाव सांगा.
प्रॉपर साक्री. माझं नाव आवेश तांबोली आहे. मी तांबोली फ्रूट साक्री प्रोप्रायटर आहे. भाऊंचा माल घेतला मी, चांगली क्वालिटीचा माल आहे. आज जागेवर घेतला आहे मी सत्तेचाळीस रुपये. माल चांगला आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
अ, मार्केटची स्थिती काय वाटते या वर्षी? काय या अ, ह्या जो रेट चालू आहे पंचेचाळीस पन्नास अ, वाढायची शक्यता आहे किंवा कमी व्हायची शक्यता आहे का स्टेबल राहणार आहे? काय वाटतं तुम्हाला?
आता ते स्टेबल राहणार आहे, काही इतकी शक्यता नाही आहे वाढायची.
स्टेबल ह्याच रेंजला पंचेचाळीस पन्नासला.
पंचेचाळीस पन्नास.
अ, बा- बऱ्यापैकी काही शेतकरी म्हणा किंवा अ, व्यापारी लोकांचं म्हणणं की जसं नवरात्र जवळ येते ना, ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत वाढू शकता बस.
हो, तेव्हा वाढू शकतो.
हम्म.
ते मालावर पण असणार, माल कधी जास्ती झाला तर नाही वाढणार.
हा, ते तर आहे. तुमचा माल क्वालिटी असेल तर रेट भेटणारच आहे. दुसरी गोष्ट, जे बरेच शेतकरी बांधवांची आता फॉर्मिंग झालेली आहे त्यामुळं किंवा थोड्या दिवस पहिले फॉर्मिंग झालेली आहे त्यामुळे तो माल ऑगस्ट सप्टेंबरला माल निघू बी शकतो. त्यामुळं शक्यतोवर तुम्हाला यापेक्षा चांगल्या भावातही जाऊ शकतो. राहिली गोष्ट, या आपला पूर्ण बागेला बासष्ट हजार फॉर्म बसला होता, त्याच्यात पहिला तोडा आणि हा आता दुसरा, ही हार्वेस्टिंग करून जवळजवळ दहा ते बारा हजार फळ तुटलेलं असावं ही एक शक्यता आहे मला. अजून आपला जवळजवळ पन्नास हजार फॉर्म बाकी आहे. फर्स्ट बहार आहे, पहिलाच बहार आहे. ही बाग बघू शकता तुम्ही, ग्रीनरी आहे, या झाडाची स्थिती आहे या प्रकारे. त्यामुळं फक्त कुठलीही गोष्ट करत असताना शेतकरी बांधवांनो प्रॉपर नियोजन करा. ज्या गोष्टी करायच्या आहेत पूर्ण करा, जे देणं आहे ते देणंच आहे. माल क्वालिटी काढा, कारण बऱ्यापैकी एखाद्या वेळेस शेतकऱ्यांमध्ये निगेटिव्हिटी शेतकरीच अं, पसरवता का. मला कमेंट यायला बाकीच्या की तुम्ही रेट सांगता एवढे रेट नाही भेटत किंवा माल असा निघत नाही, तेवढा माल नाही निघत. मला गॅरंटी नाही जास्त, पण गॅरंटी दहा ते बारा टन माल हा माझा मार्केटला जाणार आहे या रेटनं.
जर तुम्ही हा तर पहिला बहार आहे, याच्यानंतर जो नेक्स्ट बहार येणार आहे त्याला तर एक्स्ट्रा जवळजवळ पंचवीस टनापर्यंत टार्गेट राहील. ह्या प्रकारे केलं तर हातात सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. मान्य रेट आपल्या हातात नाही, परंतु माल काढणं टनेजमध्ये आपल्या हातात आहे. म्हणून बाकी सगळ्या गोष्टी लक्ष ठेवून लागवड केल करत असाल किंवा लागवड केली असेल तर या सगळ्या गोष्टी नियोजन सगळं प्रॉपर करा. धन्यवाद. अं, काही अडचण असल्यास मानसी ॲग्रो फार्मला कॉ मला कॉलही करू शकता आणि मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.